Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या सुफी संत हजरत खाजा बद्रोद्दीन चिश्ती शहीद र यांच्या सातशे सहाव्या उरुसाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. मंडईपेठ येथील बाडीवाले यांच्या वाड्यावरून निघालेल्या पारंपरिक कलश मिरवणुकीने या उत्सवाचा श्रीगणेशा झाला. यावेळी कलशाच्या दर्शनासाठी महिला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. उरुसानिमित्त फुलांची चादर असलेल्या संदल मुतवल्ली यांची फातेह खानी पार पडल्यानंतर संदल तहसील कार्यालयात आणण्यात आले. यावर्षीच्या संदल मिरवणुकीचा प्रारंभ तहसील कार्यालयातून करण्यात आला. यावेळी गणेशसिंह सद्दीवाल यांच्या मानाच्या घोड्यावर श्रद्धेने फुलांची चादर चढवण्यात आली. मुजावर गल्लीतून आलेली मानाची चादर नायब तहसीलदार विजयकुमार बाटकर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, नगराध्यक्ष जाकीर सौदागर, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, जिल्हा परिषद सदस्य दत्ता साळुंखे आणि ॲडव्होकेट नरोद्दीन चौधरी यांनी आपल्या डोक्यावर धारण करून मानाच्या घोड्यावर चढवली. या सोहळ्यासाठी शहरासह जिल्ह्यातील विविध क्षेत्रांतील मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये उद्योजक काकासाहेब साळुंके, श्री काळभैरवनाथ देवस्थानचे मुख्य पुजारी संजय महाराज पुजारी, माजी नगराध्यक्ष मुकुल देशमुख, शिवसेना युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, नगरसेवक अब्बास मुजावर, अझहर शेख, रिपाईंचे संजय कुमार बनसोडे, वाजिद दखनी, माजी नगरसेवक राहुल बनसोडे, मेघराज पाटील, युवा नेते शरीफ तांबोळी, रेहमतुल्ला सत्तार पठाण, नगरसेवक बच्चन गायकवाड, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, नगरसेवक समरजित सिंह ठाकूर, बब्बू जिनेरी, जनार्दन मेहर, मजहर देहलूज, आसिफ शेख, शब्बीर पठाण, नदीम मुजावर यांचा समावेश होता. उरुस कमिटीचे अध्यक्ष अकील मुजावर, उपाध्यक्ष शाहरुख मुजावर आणि निसार मुजावर यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. ही मिरवणूक जेव्हा हजरत खाजा बद्रोद्दीन चिश्ती यांच्या दरगाह परिसरात पोहोचली तेव्हा अत्यंत रोमांचक सोहळा पाहायला मिळाला. मानाच्या घोड्याने दरगाहच्या पायऱ्यांवरून वेगाने धावत जाऊन मझारीजवळ सलामी दिली. हा ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. उरुसानिमित्त दरगाह परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून सर्वत्र भक्तीचे वातावरण दिसून येत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.